Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पानाची पानगळ हे पूर्णपणे झालेली झाडाला, त्यामुळे ट्रोक मोठा असेल तरच त्या फळाची साईज चांगली होती. त्याच्यामुळं पानगळ हा एक पार्ट आहे. तो आपण या भाग. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण इतर केलेल्या डाळिंब बागेमध्ये उभा आहोत आणि ह्या बागेच्या सुरुवातीपासून तर आपण नियोजन करत आहे. तर पानगळ झाल्यापासून आता नवती निघत आहे नवीन. तुम्ही आता बघू शकता या ठिकाणी झाडाची नवीन पालवी चांगली फुटलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पानाची पानगळ हे पूर्णपणे झालेली झाडाला, त्यामुळे एकसारखी नवती फुटली त्याला. त्याच्यामुळे काय सर शेतकरी मित्रांनो, पानगळ झाल्यामुळं तर आपल्याला चौकी पण चांगली लागते एका टायमाला. आणि चौकी चांगली बसल्यावर तर कळी पण त्याला चांगली प्रमाणामध्ये येते आणि त्या कळी झाल्यानंतर सेटिंग मोठ्या प्रमाणात चांगलं होतं, एकसारखं सेटिंग होऊन जातं. आणि कसं एकसारखं सेटिंग असल्यामुळं स्ट्रोक पण चांगला निघतो. दुसरी गोष्ट त्याच्यानंतर साईज पण चांगली होती, कारण स्ट्रोक मोठा असेल तरच त्या फळाची साईज चांगली होती. त्याच्यामुळं पानगळ हा एक पार्ट आहे. तो आपण या भाग एक नंबरमध्ये आलेलो आहोत, तर पाहणार आहोत आपण येऊ. तर आपण येत्या काही दिवसामध्ये त्याच्यामध्ये काय ग्रोथ करणार आहोत, स्टेप बाय स्टेप कळी कशी निघाली, स्ट्रोक कसा निघाला, सेटिंग कशी झाली, फुल कसं निघालं, मादी कळीची जी स्ट्रोक म्हणतो तो स्ट्रोक कसा निघाला, ते सेटिंग कशी झालं, त्याच्यानंतर फळाची साईज कशी झाली, फुगं कशी आली, कलर कसा आला, चमक कशी आली, आपण सर्व येत्या काही व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आज आपण अहमदनगर जिल्ह्यामधील शेवगाव तालुक्यातील ढोरजळगाव गाव ना, तर या गावामधील आपण या पंचक्रोशीमधील डाळिंबाच्या बागेला आपण उभे आहोत.
ढोरजळगाव.
तर या डाळिंबाच्या बागेला सुरुवातीपासून म्हणजे पानगळ करण्यापासून यांना आपण मार्गदर्शन दिले, तर आपण या बागेची माहिती घेणारच आहोत. तर आपण तत्पूर्वी सरांची आता माहिती करून घेऊ. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी नाकाडे कैलास दशरथ, मुक्काम पोस्ट ढोरजळगावडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
तुमचं नाव पूर्ण सांगा. आणि साहेब तुमचे मित्र आहे?
हा, हे आमचे मित्र आहेत.
साहेब तुमचा पण परिचय द्या.
उमेश शागरी झालेले आहेत, हे गाववालेच आहेत.
नामदेव महादेव डाके.
आपले कृषी अधिकारीमध्ये कृषी विभागामध्ये सर्व्हिस केलेले साहेब आहे. साहेब तुमचं नाव सांगा.
नामदेव महादेव डाके.
ओके साहेब, आता आपण हे सुरुवातीपासून ट्रीटमेंट घेऊन राहिले Rama Agrotech कंपनीचं. आता आपण पानगळ झालेली, आता त्या म्हणजे पाणी फोडलं आपण, इतर फवारणी केलेली.
हो, पानगळ झालेले. हो हो, इथं
तर या बागेवरती संपूर्ण मार्गदर्शन आपण करणार आहोत. तर हा भाग 1चा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना आपण पहिल्यापासून म्हणजे सुरुवातीपासून जे आपण नियोजन म्हणतो या ठिकाणी आपण करणार आहोत. तर या बागेमध्ये सुरुवातीपासून झाडाची पानाची कॅनोपी, चौकी, कळी आणि दुसरी गोष्ट ती कळीची स्ट्रोक सेटिंग आणि त्याच्यानंतर फळाची फुगवण, त्याच्यानंतर चमक आणि कलर या सिस्टममध्ये आपण प्रत्येक भागामध्ये आपण या बागेचा दर 15 दिवसाला किंवा महिन्याला आपण एक व्हिडिओ यूट्यूबला आपण जाहीर करणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना आपली माहिती मिळेल की आपल्या डाळिंब बागेमध्ये नियोजन कसं केलं गेलं पाहिजे. तर साहेब तुम्हाला काय वाटतं, आता आपण इतर केल्यानंतर पानाची तुम्हाला कसं वाटतं, कॅनोपी वगैरे आता चमक वगैरे आता निघाली नव्हती निघाली, चांगली वाटते तुम्हाला ती?
हो, एकदम चांगली आहे.
म्हणजे आता आपण इतर फवारणी केल्यानंतर आता पाण्यात आपण काय सोडलं, निमकरणचं आपण ड्रिंचिंग केले.
हा, निमकरण सोडलं आणि ती कवच सोडलं.
हा म्हणजे आता शेतकरी मित्रांनो पाण्यामधून निमकरण आता आपण जेणेकरून निमेटोडचा हा विषय असतो तर सुरुवातीपासून आपण त्याला निमेटोडसाठी आपण काम करणार आहोत. तर याला करता आपण मुळ्याकरता मुळ्याला निमेटोड होऊ नये म्हणून त्याकरता आपण नाही का पाण्यामधनं एकरी 1 लिटर निमकरण सोडणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं झाडाच्या मुळ्यांना निमेटोड हा प्रकार राहणार नाही. आणि येथील पुढील फवारण्या ज्या आहेत त्या स्टेप बाय स्टेप घेणारच आहोत आणि त्याच्या पुढील ते शेड्यूल आहे ते पण आता सरांना आपण देणारच आहोत. तर आता नाकडे साहेब तुम्ही सांगा शेतकरी आपल्या की आपण पाठीमागं बाग केली होती डाळिंबाची मागील वर्षी आपण हा तर त्या बागेमध्ये तुम्हाला अडचण काय होती?
हा हो, केली होती 2 वर्षापूर्वी केली होती, मागच्या वर्षी केली होती. अडचण ही सेटिंग होत नव्हती, अशी फुल सेटिंग होत नव्हती, माल लागत नव्हता झाडाला जास्त.
फुल सेटिंग होत नव्हतं आणि त्याला आपण पूर्णपणे तुम्ही रासायनिक वापरलं होतं टोटल आणि त्याला तुम्हाला होतं सेटिंग होत नव्हती.
हा, रासायनिक वापरलो. हां,
त्याच्यानंतर बाकी तुम्हाला अडचण काय होती मागच्या वर्षी?
अडचण बाकी काय नव्हती, त्याला उगं नॉर्मल होता एक 4-6 झाडावर, बाकी त्याला.
सेटिंग हां ओके ओके. फक्त सेटिंगचा आयुष्य होता आपला, सेटिंग जास्त होत नव्हती, साईज होत नव्हती.
हो, सेटिंग सेटिंग आणि साईज बरोबर होत नव्हती.
आणि आपल्याला मागच्या वर्षी उत्पन्न किती निघाल तरी पण साधारणपणे एवढ्या झाडामध्ये किती झाडाचा प्लॉट आहे आपला पूर्ण आता?
हे तर तरी 670 आहे.
670 झाडाचा प्लॉट शेतकरी मित्रांनो. आणि त्यांना नाकडे साहेबांना मागच्या वर्षीमध्ये फळाची सेटिंग होत नव्हती, कळी म्हणजे जास्त लागत नव्हती, कळीचा प्रॉब्लेम होता, सेटिंग होत नव्हती, साईज होत नव्हती. तर तुम्हाला त्या वर्षी असं काय वाटतं आता झाडामध्ये तुम्हाला बदल वाटतोय का नाही का? म्हणजे मागच्या वर्षीच्या कॅनोपीमध्ये आणि आजच्या कॅनोपीमध्ये तुम्हाला बदल असं काही वाटतो का?
हा हा, बदल वाटतो ना.
म्हणजे कॅनोपी वगैरे चांगली आली आता आणि आता काही ठिकाणी चौकी पण तयार झाली आणि कळी पण निघाली.
हो, कॅनोपी चांगली आहे, चौकी जे चौकी मोठी आहे, चौकी मोठी आहे.
तर
कळी पण निघाली.
बारीक बारीक गुंज आहे त्याला, हा हे गुंजा निघू राहिल्यात, सुरुवात झालेली आहे आता म्हणजे हो.
गुंज वगैरे निघू राहिले आता. गुंज निघू राहिले. हो, सुरुवात झालेली आहे त्याला.
तर शेतकरी मित्रांनो आपण आता पुढील
आणि याला म्हणजे चौकी फार आलेली आहे, भरपूर चौकी आलेली आहे त्याला.
चौकी चांगली आलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी गुंज आलेले आहे बघा.
हो हो, गुंज आले. हो, रिफिल कांड्याला सुद्धा भरपूर हे.
नाही, काडी आपली मस्त झालेली आहे.
हम्म.
या ठिकाणी कळी बघा, कळी पण चांगली स्ट्रोक निघू राहिला नाही का, आणि चौकी मस्त झालेली आहे.
कळे लागलेले आहेत त्याला. हा, चौकीचा हो, स्ट्रोक बी चांगला आहे.
पानाची कॅनोपी चांगली होणार आहे. पानाचा आकार तर साईज, काळोखी हे जबरदस्त म्हणजे कॅनोपी होणार आहे.
आकार मोठा आहे, काळोखी आहे त्याला. हम्म.
त्याच्यामुळं कसं असतं, कॅनोपी चांगली असेल तर कळीला पटकन काम होते, त्याच्यामुळं अडचण आपण त्याच्यावरच काम करणार आहोत.
हो, तरच होतं ते. हो हो.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पुढील ज्या ह्या बागेची रूपरेषा आहे किंवा पुढील प्रत्येक 15 दिवसाला 20 दिवसाला तुम्हाला या बागेचे आणि नाकाड साहेब तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला दिसणारच आहेत.
ग्रोथ.
तर पुढील तुम्हाला बागेमध्ये तुम्हाला काय वाटतंय काय नाही, आणि आपले कृषी डाके साहेब पण आहेत, रिटायर कृषी अधिकारी आहेत, तर ते पण साहेब सोबतच आहेत. मग आपण पुढील भागामध्ये साहेब पण बोलणारच आहे. आता काय, आता फक्त नवती आहे, चौकी निघाली आहे, आता बारीक पुन्हा दिसू राहिलेत. तर पुढील भागामध्ये आपण डाके साहेबांचं पण आपण मार्गदर्शन घेणारच आहोत की त्यांना काय वाटते किंवा त्यांचे एक प्रतिक्रिया घेणारच आहोत आपल्या कंपनीविषयी की त्यांना त्या बागेमध्ये काय फरक जाणवणार आला आहे. चला तसं शेतकऱ्यांना आपण भेटू पुढच्या भागामध्ये. तर पुढील भागामध्ये तुमचं नवीन शूटिंगमध्ये नवीन ह्या बागेचं नवीन आपण प्रोसेस काय केलेली आहे ते आपण पुढे भागामध्ये भेटू. नमस्कार.